सुटू हे तुला कुठे स्वीटी झोपले. नारळ पडला, भेटला बाहेर. आज आजारी पडले म्हणून घरी राहिली आज आराम करायला. पण हा मला आराम करून देईलच काय आधी? तुझं काय चालतं मम्मी मम्मी सारखं रे? हां स्वीटी, हा बघ बाबू, मिठू बघ जरा. अरे मिठू, मम्माला बरं नाही ना म्हणून घरी राहिले ना मम्मा. तू का नखरे करतोस मग? मिठूची मम्मा घरी राहिले, मिठ मम्माला बरं नाही आहे म्हणून मिठूची मम्मा घरी राहिली. आणि मिठू करतो मम्मी मम्मी मम्मी. कसं करतो बाबू, कसं करतो? दाखव दाखव, बोल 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 बोल, दाखव, बोलून दाखव, बोलून दाखव. ए काऊ, ए काऊ, हे काऊ आला, काऊ आला, बघ काऊ आला. नारळ भेटला. सर्व डॉगींना जाऊन जेवायला घालून आले. आज मी माझ्या पोराला घेऊन गेलेली बरोबर, आणि सर्व डॉगींना बाहेरच्या जेवायला घेऊन आली. फक्त मी कामाला नाही गेली आणि सर्वांना ममम देऊन आली बुबूला बाहेरच्या. आहे ना मिठू? मम्मी जाऊन सर्वांना ममम देऊन आली. मिठूची मम्मी सर्वांना ममम देऊन आली. आता मम्मी झोपते, गाई गाई करणार आहे. पण हा झोपून देईल तर ना. जरा डोळा मिटला की मम्मी मम्मी चालू त्याचा. हा काय चालू मम्मी मम्मी? पप्पू दे, पप्पू दे. हा मम्माचा मिठू आहे. तब्येत आज दोन तीन दिवस झाले भरपूर बेकार आहे. काय होतंय काय माहीत नाही पडत आहे. जा बाबू जा, बसशील. माझं बाळ ते बघ, माझं बाळ कसे झोपलं ते. माझ्या पोरगं कशी झोपलं बघ चितू, कशी झोपलं बघ चितू. ए मी तुझी शिटू, ए मी तुझी शिटू. नारळ भेटला मला, नारळ. तो नारळ बघ. नारळ भेटला झाडाचा. तुझा झोप दोन मिनटं आडवी पडते, दोन मिनटं झोपते. मला झोपायला आवडत नाही. मला मी किती पण आजारी असेल ना तरी मला झोपायला नाही आवडत जरा पण. मला झोपायला खूप त्रास होतो. मग देवाला म्हणते, देव बाप्पा कधी झोपायला नको ले देव मम्माला, मम्माला नाही आवडत झोपायला. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दिवसभर काम करायला सांगेल तरी मी काम करेल, पण मला आराम करायचं आणि जमिनीवरती असं डोकं टेकून राहायचं नाही जमत मला. आज पंचवीस वर्ष होऊन गेली.
मुंबईमध्ये आल्यापासून फक्त काम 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 चाललंय. दुपार काय असते ही मला माहिती नाही. आज दुपारी घरी आहे माझ्या पोलांबरोबर. बघा, ही माझी पोरं आहेत. ही माझी पोरं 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 पोरं. माझी तिन्ही पोरं कामाला गेली आणि दोन पोरं घरात आहेत. ही पोरं माझी आहेत. हा मम्माचा मिठू आहे आणि ही मम्माची सुटू आहे. जा बाबा, झोप जा. काय काय कर जा जा. कवरं काढली तरी पण धुवायला ह्याची. जा आता जरा शांत बसा मिठू, ओरडू नको जरा पण. मम्मी मम्मी, एवढं काम पडलाय, सर्व हेअरबँड पॅकिंग बिकिंग सर्व माल पडलाय. गावाला तर खूप काम आहे आणि आज मी घरी बसले काम सोडून. देव बाप्पा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सुधीर, पोरांना सोडून एक दिवस कुठे जाऊ शकत नाही, अशी हालत बेकार होते. बापरे.